कॉपर केबल विक्रीचे आमिष दाखवून मुंबईच्या व्यापाऱ्यासह त्याच्या सहकाऱ्यांना 7 ते 8 जणांनी लुटल्याची घटना साक्री तालुक्यातील पेटले गावाच्या शिवारात असणाऱ्या सुजलान कंपनीजवळ घडली होती. या प्रकरणी पोलिसांनी 24 तासाच्या आत तपासाची चक्रे फिरवीत तीन आरोपींना अटक करत बेड्या ठोकल्या आहे. लुटून नेलेल्या 24,58,000 रुपयांपैकी 13,50,000 रुपये रोख व चार मोबाईल पोलिसांनी हस्तगत केले आहे. अमित तानाजी नाईक, राहणार ऐरोली, नवी मुंबई, अनुप मुन्नालाल शर्मा, राहणार उमियानगर, सुरत, ज्ञानेश्वर धर्मा पाटील, राहणार अर्थे, शिरपूर अशा तिघा आरोपींची नावे असून त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात अधिक तपास पोलीस प्रशासन करत आहे. या लुटीत 22,03,000 रुपये रोख, 2,55,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा एकूण 24,58,000 रुपये किमतीचा मुद्देमाल चोरट्यांनी लुटून नेला होता. याबाबत हरीश सुजेश पवार, वय 56 वर्ष, राहणार मुंबई यांनी गुन्हा दाखल केला होता. दाखल झालेल्या गुन्ह्याचं गांभीर्य ओळखत पोलिसांनी 24 तासाच्या आत तीन आरोपींना बेड्या ठोकत गजाआड केले आहे. या प्रकरणातील फरार आरोपींचा शोध पोलीस प्रशासन घेत आहे.
ही जी घटना आहे याला पोलिसी याच्यामध्ये आम्ही ड्रॉप केस अशी म्हणतो. याच्यामध्ये फिर्यादी आहे हरीश पवार, याचे एक इंजिनिअरिंग फर्म आहे मुंबई येथे आणि त्याचा एक मॅनेजर आहे सर्वेश सोनाळकर. याच्यामध्ये आपण जे तीन आरोपी अटक केलेले आहेत त्याच्यामध्ये अमित नाईक हा मुख्य आहे आणि एक अनुप शर्मा नावाचा सुरतचा एक आरोपी आहे. या दोघांनी सर्वेश सोनाळकरला फेसबुकवर कॉन्टॅक्ट केला आणि त्याने असं सांगितलं की आमच्याकडे अतिशय चांगल्या प्रतीच्या कॉपर वायर आहेत आणि आम्ही तुम्हाला त्या निम्म्या किमतीमध्ये आम्ही तुम्हाला ते देऊ. तर यांचा एक डील झाला, म्हणजे हरीश पवार, सर्वेश सोनाळकर, अमित नाईक, अनुप शर्मा आणि एक ज्ञानेश्वर पाटील या तिघांचा मिळून असा एक डील झाला की जवळजवळ 44 टन कॉपर वायर आम्ही तुम्हाला 2 कोटी 44 लाखामध्ये देऊ, परंतु त्याचं जे इनिशियल अमाऊंट आहे साधारणतः 22 ते 23 लाख रुपये ते तुम्ही आम्हाला द्या. या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे हे सगळं फेसबुकवर झालेलं आहे. या अनुषंगाने ठरल्याप्रमाणे फिर्यादी पार्टी आणि त्यांचे काही बॉडीगार्ड्स हे सगळे जामदा गावाच्या जवळ आले असता काल साधारणतः 2 वाजेच्या सुमारास या संबंधित आरोपितांनी आणि आणखीन 3-4 आरोपी, त्याचे नावं निष्पन्न आता करणं योग्य नाही, या आरोपींनी त्यांच्याकडील पैसे देखील काढून घेतले आणि त्यांची सोन्याची चेन आणि अंगठी देखील आणि काही 2 मोबाईल देखील काढून ते पळून गेले. या अनुषंगाने निजामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि SDPO यांनी अतिशय चांगली कामगिरी करून त्याच्यापैकी या 3 आरोपींना म्हणजे अमित नाईक, अनुप शर्मा आणि ज्ञानेश्वर पाटील या 3 आरोपींना तात्काळ अटक करून त्यांच्याकडून जवळजवळ 13 लाखाचा कॅश आपण हस्तगत केलेली आहे आणि 3 मोबाईल फोन देखील आपण हस्तगत केलेले आहेत. याच्यामध्ये जे 3 आरोपी आता अटक होणे बाकी आहेत त्यांच्याकडनं आम्ही लवकरच अटक करून उर्वरित कॅश देखील आम्ही 100% रिकवर करू. या माध्यमातून आपल्याला सगळ्यांना पुन्हा एकदा सांगतो की या प्रकारच्या घटना अनेकदा या भागात घडलेल्या आहेत. त्याच्याप्रकारे तुम्हाला आम्ही सोनं देतो, स्वस्तामध्ये देतो, कॉपर वायर देतो, आणखीन कुठल्या कुठल्या चांगल्या प्रतीच्या वायर्स आम्ही तुम्हाला या कंपनीतनं चोरून आमच्याकडे आहेत असं खोटं सांगितलं जातं आणि तुम्हाला इथे लुबाडण्यात येतं. तर या अनुषंगाने कोणीही या प्रकारच्या ट्रॅपला बळी पडू नये असं पोलिसांतर्फे आवाहन करण्यात येतं.
प्रतिनिधी परवेज सय्यद, Maza Maharashtra न्यूज, निजामपूर.